नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथा मालिकेचा पुढचा भाग. कथा आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग बासष्ट. शर्व तिथे येऊन बसला. त्याला पाहून अमू पटकन फ्रेश व्हायला म्हणून रूममध्ये निघून गेली. बघितलं आजोबा, हे असं आहे. इथे अजून झाडाला बहरच नाही आहे आणि तुम्हाला फळं हवं आहे, शर्व म्हणाला. तसं अप्पा हसायला लागलेत. हसा तुम्ही पण आता माझ्यावर, शर्व नाराजीत म्हणाला. अरे नाराज काय होतोय? हे एवढी बॉडी बनवली आहे त्याचा उपयोग कर जरा. मुलींना आवडतं मुलांचे सिक्स पॅक बॉडी आणि ते काय म्हणतात हॉटशॉट. कॉलेजमध्ये तर मुली फिरायच्या तुझ्या मागे, मग आता काय झालं? स्वतःच्या बायकोवर जादू चालव ना तुझी, अप्पा शर्वला म्हणाले. मुली तर आताही मागे फिरतात, पण जिला फिरायला हवं ती तर भाव पण देत नाही, शर्व म्हणाला. हम्म, अवघड आहे, पण त्यातच खरी मज्जा आहे आयुष्याची. वेळ लागेल पण सर्व छान होईल. जा तू पण फ्रेश हो, अप्पांनी म्हटलं. तसं शर्व हो म्हणत रूममध्ये गेला. इकडे अमू फ्रेश होऊन मोबाईलवर बोलत होती. हां मॉम, मी करेल सर्व व्यवस्थित, नका काळजी करू. जिजू आलेत की दी आणि तुमचा दोघांचा टिफिन पाठवून देईल. ओके, ठेवते मग. अमू अमूने कॉल कट केला आणि मागे वळली. तिच्या मागे शर्व उभा होता. त्याला तसं उभं पाहून ती दचकून मागे झाली. एवढ्याजवळ कोणी उभं राहतं का? किती घाबरले मी, हार्टबीट्स वाढलेत माझे, अमू छातीवर हात ठेवून म्हणाली. ओ सॉरी, मला घाबरायचं नव्हतं तुला. बघू बरं किती वाढलेत तुझे हार्टबीट्स, शर्व अमूला स्वतःकडे ओढत म्हणाला. काय करताय, सोडा मला, अमू म्हणाली. का, काय झालं? माझ्या बायकोला जवळ घेतलं तर काही प्रॉब्लेम आहे का? शर्व म्हणाला.
प्रॉब्लेम तसा काही नाही, पण तुमच्या बायकोला किचनमध्ये कामं आहेत ना, म्हणून म्हटलं मी. अमूही म्हणाली. हो का? पण कामं तर होतच राहतील. हवं तर मी हेल्प करेल कामात, पण जरा वेळ, मला माझ्या बायकोसोबत वेळ घालवायचा आहे. शर्व अमूच्या गालावर बोट फिरवत म्हणाला. अमूच्या अंगावर शर्वच्या स्पर्शाने रोमांच उभे राहिलेत. तिने डोळे बंद केले आणि शांत उभी राहिली. काही होतंय का? शर्व अमूच्या गालावरून मानेवर बोट आणत म्हणाला. हं? म्हटलं काही होतंय का तुला? अमूची हालत पाहून शर्व गालात हसत म्हणाला. न नाही, मला काय होणार, दूर व्हा, सारखं मला त्रास देत असतात. अमू भानावर येत म्हणाली. अच्छा, मी त्रास देतो? मग तू काय करतेस? सारखी लांब पडत असतेस. आता तुला इथेच माझ्याजवळच राहायचं आहे, कळलं ना? प्रॉमिस केलाय तू मला, शर्व म्हणाला. हो, लक्षात आहे माझ्या, पण घरी कसं सांगणार? अमू म्हणाली. त्यात काय सांगायचं आहे? तू इथे राहणार म्हटल्यावर सर्वांनाच आनंद होईल. आणि तसंही तुझा हक्क आहे या घरावर, या रूमवर आणि माझ्यावर पण, शर्वने म्हटलं. हो, मला माहिती आहे, अमू म्हणाले. हो ना, मग मला कधी हक्क मिळेल? शर्वने म्हटलं. कसला हक्क? अमूने विचारलं. तुझा नवरा असण्याचा, शर्व अमूचा हात पकडत म्हणाला. अहो मला. हो माहिती मला, तुला वेळ हवाय, पण अजून किती? माझा जीव जायची वाट बघते का? शर्व अमूचं बोलणं मध्येच तोडत म्हणाला. असं नका न बोलू प्लीज, अमू म्हणाली. मग काय बोलू तूच सांग आता. मला नाही माहीत उद्या काय होईल ते. तुझ्यावर खूप सारं प्रेम करायचं आहे, तुला माझं बनवायचं आहे, कळतंय ना तुला? शर्व म्हणाला. हो, म्हणजे ते मला. अमू बोलता बोलता थांबली. ओके, रिलॅक्स, जा खाली, मी आलोच फ्रेश होऊन, शर्व म्हणाला. हम्म.
अमू पटकन खाली निघून आली. दोन दिवसांनी शुभ्राला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज करणार होते. हॉस्पिटलमध्ये सर्व शुभ्राच्या रूममध्ये बसले होते. मी काय म्हणते अवंतिकाताई, आम्ही शुभ्राला आणि बाळाला इथूनच आमच्याकडे घेऊन जातो. काही दिवस राहतील तिथे, मग तर तुमच्याकडेच राहतील कायम, नलिनी म्हणाली. हो, पण तुमचं स्कूल असणार ना, कसं मॅनेज करणार तुम्ही? अवंतिकाने विचारलं. माझं काम माझ्या मुलांपेक्षा मोठं नाही आहे. शुभ्रा राहील तोपर्यंत मी पण घरीच राहणार. शिवाय अमू पण तर असेलच ना, मग कशाला प्रॉब्लेम येईल, नलिनीने म्हटलं. नलिनीचं बोलणं ऐकून अमूने शर्वकडे पाहिलं. तो तिच्याकडेच बघत होता. त्याचा चेहरा अतिशय निर्विकार झाला होता. त्याला तसं बघून अमूला कळलं त्याला राग आलाय ते. ती काही बोलणार तो शर्व कॉल करण्याच्या बहाण्याने बाहेर निघून गेला. अमू पण त्याच्या मागे बाहेर आली. अहो ऐका ना, अमूने त्याला आवाज दिला. तू का बाहेर आलीस? जा आत आणि तयारी कर तुझ्या घरी जाण्याची. तुला तर आनंदच झाला असेल आता, माझ्यासोबत राहावं लागणार नाही त्याचा, शर्वने म्हटलं. असं का बोलताय हो? मला नव्हतं माहीत यांचं असं काही ठरताय ते. मी बोलून येते आईसोबत, अमूने म्हटलं. काही गरज नाही आहे आता त्याची. जेव्हा बोलायला हवं होतं तेव्हा तर नाही बोललीस. चल सोड, मला इम्पॉर्टंट कामं आहेत, जावं लागेल, शर्व म्हणाला. अहो, काही दिवसांचा तर प्रश्न आहे. असंही आता काही दिवस तुम्ही मुंबईबाहेर जाणार आहात, मग काय असेच निघून जातील हे दिवस. अमू बोलता बोलता बोलून गेली. एक मिनिट, तुला कसं माहिती मी बाहेर जाणार आहे ते? मी तर अजून कोणालाच बोललो नाही आहे, शर्व अमूकडे बघत म्हणाला. अं, ते म्हणजे कळलं मला, बस असंच, अमू नजर चोरत म्हणाली. खरं काय ते ऐकायचं आहे मला, शर्व रागात म्हणाला. ते मी तुम्हाला आलेला मेल बघितला होता, अमू हळूच म्हणाली. कसा बघितला होता? एक मिनिट, तू माझा लॅपटॉप हॅक केलेला? शर्व डोळे मोठे करत म्हणाला.
अ हो ते म्हणजे मी असंच. अमूचं बोलणं तोडत. असंच म्हणजे काय हं? तुला माहिती का काय केलंय तू? तू माझी वाईफ आहेस, माझ्या प्रत्येक गोष्टीवर हक्क आहे, पण माझ्या कामात तू लुडबुड केलेली मला खपणार नाही. मी इथे सुट्टीवर नाही आहे, ऑन मिशन आहे. आणि मिशनवर असणाऱ्या एका आर्मी ऑफिसरचा लॅपटॉप हॅक करणं किती मोठा गुन्हा आहे कळतंय का तुला? हे बाहेर कळलं तर माझ्यासोबत तुझ्या करिअरची पण वाट लागेल. शर्व अतिशय रागात बोलत होता. मी जाणून बुजून नाही केलं. मला लॅपटॉप दिसला तर मी बस बघितलं ते. सॉरी ना, परत नाही करणार असलं काही. अमू म्हणाली. सॉरी नकोय मला तुझं. लहान नाही आहे तू, कळायला हवं तुला. शर्व म्हणाला. रागावू नका ना, अमू रडक्या आवाजात म्हणाली. रागवत नाही आहे, मनातच तुझ्यावर रागवता पण येत नाही मला. रडणं बंद कर, मॉमला सांगशील मी गेल्याचं. बाय. असं बोलून शर्व तिथून निघून गेला आणि अमू त्याला जाताना पाहत राहिली. काही वेळ ती तशीच उभी राहिली. अमू, इथे अशी उभी राहून काय करते तू? आदी तिच्याजवळ येत म्हणाला. अ जीजू, ते मी त्यांना, ते रागवले मला. अमू म्हणाली. अगं काय बोलते आहे, काही कळत नाहीये. शांत हो आधी आणि आत चल. आदी तिला आत घेऊन गेला. काही वेळातच सर्व डिस्चार्जच्या फॉर्मॅलिटी कंप्लीट करून सर्वजण महाजनांकडे निघाले. इकडे समीर आणि त्याच्या मम्मी पप्पांनी शुभ्रा आणि बाळाच्या स्वागताची सर्व तयारी करून ठेवलेली होती. छान प्रकारे बाळाचं स्वागत करण्यात आलं. सर्व काही व्यवस्थित झाल्यावर आदी आणि त्याचे मॉम डॅड तिथून निघाले. घरी आल्यावर, मॉम, माझी तर इच्छाच नव्हती तिथून यायची, आदी अवंतिकाला म्हणाला. हो रे, पण आपण शुभ्रा आणि तिच्या घरच्यांचा पण विचार करायला हवा ना. प्रत्येक मुलीला या काळात तिच्या आईची जास्त गरज असते आणि आईची जागा दुसरं कोणीही घेऊ शकत नाही, अवंतिका म्हणाल्यात.
पण मी मात्र रोज भेटायला जाणार आहे बेबीला, तेव्हा मला कोणी काही बोलायचं नाही, आदी म्हणाला. अरे तूच काय, आम्ही पण जाणारच आहोत, आजी आजोबा आहोत आम्ही पण म्हटलं, अविनाशराव म्हणालेत. तसं सर्वांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. आणि हा शर्व कुठे राहिला रे आदी? इतका वेळ झाला दिसलाच नाही, अवंतिका म्हणाल्यात. अगं तो त्याच्या कामाला गेलाय. अमूने मला सांगितलं तुला सांगायला, पण मी विसरलो, सॉरी, आदीने म्हटलं. तसं अवंतिकाने बरं म्हटलं. दोन दिवस असेच निघून गेलेत. शर्व काही कामासाठी म्हणून बाहेर गेला होता. या काळात शर्व अमूशी बोलणं थोडं टाळतच होता. इकडे अमूचं लक्ष लागत नव्हतं कशातच. घरात बाळ होतं, बाकी सर्व खुश होते. अमू पण खुश होती, पण शर्व बोलत नसल्याने मनातून ती उदास होती. घरात सर्वांना जाणवत होतं, पण कोणी काहीच बोललं नाही. आई, अमूचं काय चाललंय? अशी शांत का झाली अचानक? शुभ्राने विचारलं. काही कल्पना नाही ग, मीच तुला विचारणार होते. बाबा पण काल म्हणत होते, मी आज सकाळी एवढी बोलले तिला, पण एका शब्दाने पण उलटून बोलली नाही मला, नलिनी म्हणाल्या. नक्कीच काहीतरी मोठं झालंय, नाहीतर अमू शांत बसणं शक्यच नाही, शुभ्रा म्हणाली. हो, काल समीर आला होता तिला घ्यायला शॉपिंगसाठी म्हणून, पण तेव्हाही नाही गेली ही, नलिनीने शुभ्राला सांगितलं. काळजी नको करू, आधी आला की बोलतो आम्ही तिच्याशी, शुभ्राने म्हटलं. बोल बघ बाई तूच आता, शर्वराव पण नाहीये इथे, त्यामुळे तर नाराज नसेल ती. काय वाटतं तुला? नलिनीने विचारलं. असं असू शकतं तसं, पण बरेच दिवस सोबत आहेत ते दोघे. आता अचानक भाई बाहेर गेलेत तर आठवण येत असेल तिला. एक मिनिट आई, अमू प्रेमात पडली का? शुभ्रा मोठ्याने ओरडत म्हणाली. ए हळू, बाळ उठेल ना, केवढ्याने ओरडते. आणि चांगलंच आहे ना, ती शर्वरावांच्या प्रेमात असेल तर. एकदा ती संसाराला लागली म्हणजे माझं खूप मोठं टेन्शन जाईल. शर्वराव पण किती वाट पाहतील, माणूस आहे शेवटी, गरजा असतातच ना माणसाच्या. आणि बायको असताना पण तिच्याशिवाय राहणं सोपं नाही आहे. नलिनी.
हम्म, होईल सर्व ठीक, शुभ्रा स्माईल करत म्हणाली. दुसऱ्या दिवशी समीर जबरदस्ती अमेयाला बाहेर घेऊन आला. सम्या, काय चाललंय तुझं? कळत नाही का तुला? मला नाही जायचं आहे कुठे, अमू चिडूनच म्हणाली. पण का? काय झालंय तुला? चल बाहेर. बाहेर गेलं की फ्रेश वाटेल तुला. काय असा सुतकी चेहरा करून बसली घरात? समीर म्हणाला. प्लीज न यार. अमू, चल न यार, ती मीतू तिकडे पोहोचली पण असेल. चल लवकर बस कारमध्ये, समीर अमूला म्हणाला. यायलाच पाहिजे का मी? तू जा ना, मितलसोबत एन्जॉय कर, मी नंतर कधीतरी येईल, अमूने म्हटलं. तुला असं सोडून आम्ही एन्जॉय करू शकू का? काही पण बोलते पागल. चल आता, अजून नाटक नको करू. समीर. हम्म. अमू ना इलाजाने तयार झाली. कारमध्ये. अमे, तू कधी कार घेते ग? समीरने अमूला विचारलं. घेईल, अजून वेळ आहे. मी अफोर्ड नाही करू शकत कार अजून, अमूने म्हटलं. काही काय बोलतेस, कोणी ऐकलं तर खरंच वाटेल. सर्व देशमुख खोऱ्याने पैसे कमवत आहेत. आता तर तू प्रिन्सेस पण आहेत. करोडोची प्रॉपर्टी आहे तुझ्या नावावर. कितीतरी करोड बॅलन्स असेल तुझ्या अकाउंटमध्ये. आणि म्हणे मी अफोर्ड नाही करू शकत. समीर तिला वेडावत म्हणाला. असेल, पण ते सर्व मी कमावलेलं नाही आहे. मला माझ्या कमाईतून कार घ्यायची आहे, अमू हळूच म्हणाली. ओ, पण जीजूंचं तर जे काही आहे ते तुझंच आहे. त्यावर तर आहेच ना तुझा हक्क. मग? समीरने म्हटलं. काय चाललंय तुझं सम्या? येऊ की नको मी? अमू चिडून म्हणाली. हे काय झालं एवढं चिडायला? समीरला काही कळलं नाही. अमू काही न बोलता खिडकीबाहेर पाहत बसली. मग समीर पण काही बोलला नाही. काही वेळातच ते एका छानशा शांत ठिकाणी पोहोचलेत. मितल आधीच तिथे त्यांची वाट पाहत बसली होती. हे गाईज, इकडे या, मितलने त्यांना हात देत आवाज दिला.
हो आलो. हाय बेबी, लेट झालो आम्ही, सॉरी, समीर तिला म्हणाला. It's okay, मी पण आताच आले. ए हाय अमू, कशी आहेस? मितलने म्हटलं. मला काय झालाय, चांगली मी, अमू रूड टोनमध्ये म्हणाली. अगं हो, मी तर नॉर्मली विचारलं. चला इथेच बसूया, इथे छान वाटतंय ना, मितलने म्हटलं. हम्म, अमू हुंकारली. नंतर बराच वेळ समीर आणि मितल बोलत होते. अमूला पण बोलतं करायचा त्यांनी बराच प्रयत्न केला, पण तिच्याकडून जास्त काही रिप्लाय आला नाही. तोच अमूचा मोबाईल रिंग झाला. एक मिनिट हं, मॉमचा कॉल आहे. हॅलो मॉम, कशा आहात? अमू बाजूला जाऊन बोलू लागली. मी ठीक नाही आहे बेटा, तुमची आठवण येते खूप मला, पण तुम्ही सर्व तर जसं मला विसरूनच गेले आहे, अवंतिकाने म्हटलं. असं काही नाही आहे मॉम, ते बस कॉलेजचं काम होतं थोडं म्हणून, आणि दी तर बाळाभोवतीच असते आजकाल, अमू म्हणाली. हो ग, माहिती आहे मला, मी पण असंच म्हटलं. सोडते, तू कशी आहेस? अवंतिकाने विचारलं. ठीक आहे मॉम, मी बाहेर आली आहे समीर आणि मीतूसोबत, अमूने सांगितलं. ओके, छान एन्जॉय कर, पण पुढच्या वीकमध्ये शर्व आला की ये मला भेटायला, अवंतिका अमूला म्हणाल्यात. तुम्हाला कोण म्हटलं की ते पुढच्या वीकमध्ये येत आहे? अमूने विचारलं. अगं त्यानेच सांगितलं ना, काल किती वेळ बोलत होता. एरवी गेला की कॉल करत नाही, पण यावेळेस दर दोन दिवसांनी कॉल करतोय. आता पण जरा वेळापूर्वीच केला होता, फ्री आहे म्हणे आज. तुला काय सांगते मी, आणि तुला तर रोजच करत असेल हो ना? तुझ्याशिवाय लक्ष कुठे लागतं त्याचं आजकाल? अवंतिका अमूला चिडवत म्हणाल्या. असं काही नाहीये हो मॉम. बरं ठेवू मॉम, मी नंतर बोलते, अमू म्हणाली. ओके बाय, काळजी घे, अवंतिकाने म्हटलं. हो मॉम, तुम्ही पण. अमूने कॉल कट केला आणि लगेचच शर्वला कॉल कनेक्ट केला. बराच वेळ रिंग झाल्यावर शर्वने कॉल रिसीव्ह केला.
हं, बोल, शर्व म्हणाला. हॅलो, कसे आहात तुम्ही? अमू प्रेमाने म्हणाली. ठीक आहे, शर्व म्हणाला. जेवण केलं तुम्ही? अमूने विचारलं. हो, केलं. काही काम आहे का? टाइमपास करायला कॉल केला असशील तर प्लीज ठेव फोन, मला वेळ नाही आहे, कामं आहेत खूप सारे, शर्व म्हणाला. माझ्याशी दोन मिनिट बोलायला पण वेळ नाही आहे तुमच्याकडे? प्लीज बोला ना, मला आठवण येते तुमची खूप, अमू रडक्या आवाजात म्हणाली. काय चाललंय तुझं? माझी आठवण काढण्यापेक्षा खूप चांगल्या गोष्टी आहेत तुझ्या आयुष्यात, त्यामुळे प्लीज मला डिस्टर्ब नको करूस, शर्व म्हणाला. असं का म्हणताय? मला बाकी सर्व गोष्टींपेक्षा तुम्ही जास्त महत्त्वाचे आहात, अमूने म्हटलं. वाटत तर नाही तसं. चल सोड, ठेवतोय मी, बिझी आहे मी, शर्व म्हणाला. ओके बाय, अमू नाराज होऊन बोलली. अमू काही क्षण मोबाईलकडे बघतच राहिली. तिच्या डोळ्यातून अश्रू गालावर ओघळले. शर्व तर खरोखरच रागवला आहे अमूवर. ही अमू ना खूपच त्रास देते त्याला. असो, त्यांचं ते बघून घेतील. तुम्ही आपलं कमेंट्स करा छान. धन्यवाद.